I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 18 जुलै, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आषाढी एकादशी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. नगर शहरासह जिल्हाभरातील मंदिरात भाविकांची गर्दी. खासदार Nilesh Lanke व आमदार संग्राम जगताप यांचा कत्तलची रात्र मिरवणुकीत सहभाग, सवारींवर केली चादर अर्पण. प्रक्रिया केंद्रांनी सहकार्य केल्यास दूध उत्पादकांना 35 रुपये भाव देणं शक्य, मंत्री Radhakrishna vikhe पाटलांनी व्यक्त केला विश्वास. डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी आक्षेप घेतलेल्या 40 मतदान केंद्रांवर होणार मॉकपोल, केंद्रीय निवडणूक आयोगाच्या सूचना. मॉकपोलसाठी निवडणूक आयोग व त्यांच्या यंत्रणेवर माझा 100% विश्वास, खासदार Nilesh Lanke यांचं प्रतिपादन. शिर्डी साई मंदिरात गुरुपौर्णिमा उत्सवाची तयारी पूर्ण, साईबाबा संस्थानतर्फे विविध कार्यक्रमांचं आयोजन. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी करा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे सर्व विभागांना निर्देश. आषाढी एकादशीचं औचित्य साधून धाकटी पंढरी श्री क्षेत्र वरूर येथे पर्यावरणपूरक सायकल वारी, शेवगाव सायकल असोसिएशनचा उपक्रम. साई मंदिरात CISF सुरक्षा यंत्रणा येणार, उच्च न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. श्रीगोंद्यात सावत्र आईला व अल्पवयीन मुलीस बेदम मारहाण, तालुक्यातील एका संस्थेच्या पदाधिकाऱ्यासह 6 जणांवर गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.